या सभेला प्रामुख्याने उपस्थित आदरणीय आपल्या सगळ्यांचे लोकनेते आदरणीय केदार साहेब, आदरणीय खासदार बबलूभाऊ बर्वेजी, आदरणीय मुळक साहेब, आदरणीय तापेश्वर भाऊ, रश्मी वहिनी, आदरणीय देशमुख वहिनी, उपस्थित दुधराम काकाजी, कुसुंबे काकाजी, उपस्थित सगळीच मान्यवर मंडळी, स्वप्नील भाऊ श्रावणकर, मदनकर काकाजी आणि सगळीच मान्यवर मंडळी. आता तापेश्वर भाऊनं भूमिका सांगितली, पण तापेश्वर भाऊ तुम्ही कामठी मौदा साईडला प्रचारात रंगलेले आहे, मात्र रामटेक विधानसभा क्षेत्रात चित्र वेगळं आहे. रामटेक विधानसभा क्षेत्रात कमळ नाही आहे, रामटेक विधानसभा क्षेत्रात कमळ बॅट सोबत आहे, असं चित्र रामटेक विधानसभा क्षेत्रात झालंय. आणि म्हणून ते प्रहारचे उमेदवार आहेत, ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, ते महाविकास ओरिजिनल महाविकास आघाडी चे उमेदवार आहेत, गोंडवाना गणतंत्र पक्षाचे उमेदवार आहे. अत्यंत चांगलं चित्र आहे, गावागावामध्ये चांगलं चित्र आहे. एक माणूस जो मागच्या अनेक वर्षापासून आम्हाला विकासाच्या नावानं फसवत होता, त्या माणसाला घरी बसवायचा निर्धार रामटेक विधानसभा क्षेत्रातील जनतेनं गावागावात केलाय, गावागावात. त्याच्या कारणही तेवढंच मजबूत आहे. ज्या ताकदीनं काम या भागात व्हायला पाहिजे होतं त्या ताकदीनं काम या भागात झालं नाही. स्वर्गीय ॲडव्होकेट मधुकररावजी किंमतकर साहेबांनी सिंचनाचे मोठं झाडं आमच्या भागामध्ये विणलं होतं. एक पेजचं पाणी माझ्या भागातील शेतकऱ्यांच्या बांधा बांधापर्यंत गेलं पाहिजे आणि शेत्या फुलल्या पाहिजे, नंदनवन झालं पाहिजे, शेतकऱ्याची शेती फुलली पाहिजे, चांगलं दाम भेटलं पाहिजे, शेतमजुरांना काम भेटलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांची एक बेरोजगारांना बेरोजगारीनं राहता चांगला रोजगार भेटला पाहिजे. यासाठी जे प्रयत्न केले 20 वर्षात जयस्वाल साहेब तुम्ही त्याला एक फुटही हात लावला नाही, एक फूट. अशा पद्धतीचा राग गावागावामध्ये आहे. ज्या लोकांनी तुम्हाला 20 वर्ष आमदार केला, 4 वेळा आमदार केला, तेच लोक आता तुमच्या पराभवाची वाट पाहत आहे, पराभवाची. जे लोक कालपर्यंत तुमच्या सोबत होते आज ते लोक आमच्या सोबत दररोज सहभागी होत आहेत, दररोज फोन करतायत, रॅली कुठे आहे आम्हाला सांगा, आम्ही येतो. प्रचंड आशावादी चित्र आहे आणि 101% सांगतो 23 तारखेला आदरणीय मुळक साहेब हे 25,000 मतांनी इथून निवडून येणार आहेत, 25,000 मतांनी. आदरणीय केदार साहेबांचे नेतृत्व त्यांच्या मागे आहे आणि तुम्हाला माहिती आहे केदार साहेब कसा करेक्ट कार्यक्रम करतात, एकदम करेक्ट कार्यक्रम. लोकसभेत केला की नाही करेक्ट कार्यक्रम, पताच नाही चालला कसा झाला म्हणून. आता साहेब हे एवढे घाबरले आहे की खासदार साहेबांना काल साले शब्द म्हणला भाषणात, खासदार साहेबांना म्हटलं काल साले शब्द, आपल्याविषयी अपशब्द बोलतायत, मुळक साहेबांविषयी अपशब्द बोलतायत, माझ्याविषयी अपशब्द बोलतायत, पण याद राखा तुम्ही ज्यांच्याविषयी अपशब्द बोलतायत ना त्यांनी मनात आणलाय तुम्हाला मातीत गाळाच्या म्हणजे गाळायचं, काही झालं तरी चालल. ही शपथ सगळ्यांनी घेतली आहे. साहेब हे आमचे बॅनर फाडतात गावागावातले बॅनर, यांचे फेसबुक व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे पोट्टे 40 पैसे पोस्टच्या हिशोबानं बॅनर फाडतायत. याद राखा त्या बॅनरवर रश्मी वहिनींचा फोटो आहे, केदार साहेबांचा फोटो आहे, बबलू भाऊंचा फोटो आहे, मुळक साहेबांचा फोटो आहे, माझाही फोटो आहे, पण त्याही पेक्षा मत.
त्या बॅनरवर आमच्या सगळ्यांचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय आनंदरावजी देशमुख साहेबांचा फोटो आहे. तो बॅनर तुम्ही फाडलाय, याद राखा. देशमुख साहेबांच्या अपमानाचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही आला आम्ही घरी बसवणार म्हणजे बसवणार, ही शपथ आम्ही सगळ्यांनी घेतली आहे. एवढंच बोलतो, काही झालं तरी चालल, किल्ला लढवायचा आहे आणि गुलाल आपल्यालाच उधळायचा आहे 23 तारखेला. आजच तुम्हाला आमंत्रण देतो, रामटेकला यायच्या 23 तारखेला दलबल सहित, संदल गुलाला सहित, रॅली सहित यायचं आहे. हे आमंत्रण तुम्हाला इथं देतो देतो आणि थांबतो. धन्यवाद.